वाशिममध्ये मी आल्यानंतर मला आता दाढी करायची आणि केस सुद्धा कापायचे. पाहूया आपल्या वाशिममध्ये कुठलं चांगलं सलून आहे. आपल्या इथे आपल्याला केस कापायचे आणि दाढी करायची, तर इथे कुठलं चांगलं सलून आहे का?
हो, आपल्या जवळ आहे एक हे.
ओके, आणि
आणि पाटणी कमर्शियल मध्ये.
किती कधी किती भरपूर दिवस झाले का हेअर स्पा?
हो, नाही, याला दोन तीन वर्ष झाले, खूप जुने झाले.
हा, तर ते जुने झाले, पण नवीन एखादं कोणतं आहे का तुला?
हो, आहे, आर्टिस्ट म्हणून आहे.
आर्टिस्ट म्हणून कुठे येते माहिती का तुला?
हो.
कुठे?
हे हल्दीरामच्या तिकडे.
हल्दीराम. हे हल्दीराम कुठे आलं?
हे इकडे ट्रेन्स आहे ना.
ट्रेन्स, अच्छा, म्हणजे ते महालक्ष्मी पेट्रोल पंपच्या बाजूला.
हां.
ओके, तर जाऊया आपण आज महालक्ष्मी पेट्रोल पंपच्या शेजारी असणारं आर्टिस्ट हे सलून नवीन सुरू केलं आणि मला पियूने ती माहिती दिली. तर बघू, पियू पियूला घेऊन जातो आणि जाऊया आपण आता, चला.
Higher step control.
Artist saloon Washim येथे ज्या विविध सर्व्हिसेस मिळतात त्या सर्व्हिसेसबद्दलची जी माहिती आहे ती आपण पुढील दोन भागात बघणार आहोत. तर वाशिमकरांनी आवर्जून हे व्हिडिओ पाहावेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.